10 जिल्ह्यात फेब्रुवारीचा हप्ता खरोखर सुरू झाला.
पालघर, अकोला, सोलापूर, संभाजीनगर.
लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, फेब्रुवारीचा हप्ता सुरू करण्यात आला. त्यासोबत याच महिन्यामध्ये मार्चचा म्हणजेच 9वा हप्ता देखील मिळणार आहे.
मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्याच्यामुळे त्या महिन्याच्या त्या 3-4 दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. 3690 कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे.
कोणत्याही क्षणी तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता जमा झाल्याचा मेसेज येणार. पण लाडक्या बहिणींसाठी 3 महत्त्वाच्या बातम्या आलेल्या आहेत, ज्यामध्ये 2 खुशखबर आहे पण एक अतिशय धक्कादायक बातमी आहे. आता दुचाकी आणि चारचाकी वाहन घरात असेल तर महिलांना प्रॉब्लेम होणार आहे.
2 आणि 4 चाकी वाहनधारकांना लाभ मिळणार नाही असं देखील आदिती तटकरेंनी स्पष्ट केलं.
8वा हप्ता आज मिळणार, त्याबरोबर ज्यांना मागचे पैसे मिळाले नव्हते त्यांना मागचे उरलेले सर्व पैसे मिळणार.
बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील त्यांच्या खात्यात देखील लवकर पैसे जमा होतील. काही लोकांचं काही अडचणी असतील, काही आधार लिंक, आधार सीडिंग राहिलं असेल त्यांना देखील पैसे मिळतील.
8व्या आणि 9व्या हप्त्यासाठी आता 5 निकषांद्वारे लाडक्या बहिणींची पडताळणी होणार आहे. लाडक्या बहिणींसाठी 5 नवे नियम असणार आहेत.
क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ते करत आहोत. त्याच्यामध्ये 2.5 लाखाच्या उत्पन्नापेक्षा अधिक ज्यांचं उत्पन्न आहे अशा ज्या महिलांनी लाभ गेलेला आहे किंवा ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या आहेत किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे चार चाकी वाहने ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भातल्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या. काही लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यास गेलेले असतील त्यांनी त्या ठिकाणी काही ऍप्लिकेशन्स केलेले आहेत की आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही आहोत. त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजे त्यांनी 2 वेळा अर्ज दाखल केले होते किंवा 2-3 वेळा अर्ज दाखल केले होते अशा काही तक्रारी आल्या होत्या. साधारणपणे आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन ही सुरू केलं, पण एका बाजूला आज ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना एक लाभ मिळत आहे पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी काही फॉर्म ड्युप्लिकेशन झाला असेल किंवा उत्पन्न त्यांचं जास्ती झालं असेल किंवा त्यांचं दुचाकीपेक्षा अधिक म्हणजे वाहनं त्यांच्याकडे चारचाकी वगैरे असणारे जे आहेत त्यांनी स्वतःहून सुद्धा हा जो लाभ आहे हा परत देण्याची सुरुवात ही.
लाडक्या बहिणींच्या घरात वाहन असेल, ते वाहन कोणाच्या नावावर आहे, ती गाडी कोणाच्या नावावर आहे याची यादी आता कलेक्टरांकडे पाठवण्यात आलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडून आदेश आलेला आहे.
चारचाकी वाहन तुमच्या कुटुंबियांच्या नावावरती असेल असं समोर आलं तर तुम्हाला थेट अपात्र केलं जाणार आहे.
राज्यातील समस्त लाडक्या बहिणींसाठी महिला बाल विकास विभागाकडून एक परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. आता यामध्ये कोणत्या महिला पात्र होणार आणि कोणत्या महिला अपात्र होणार याविषयी माहिती देण्यात आली आहे.
लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये देणार आहोत, ही खुशखबर स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिली आहे.
आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत.
पण आठव्या हप्त्यासाठी 5 निकष असल्यामुळे आठवा हप्ता नेमका कोणत्या महिलांना मिळणार आणि कोणत्या महिलांना मिळणार नाही याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली.
हे का मागच्या वेळेस ही चांगल्या भावनेने मुख्यमंत्री लाडकी योजना आणलेली होती, आम्ही नियमावली ठरवलेली होती, त्याचा नेमका गैरफायदा ह्या दोन महिलांनी घेतलेला दिसतोय. आम्ही आता महिला बाल विकासला सांगितलेलं आहे की यामध्ये आपण लाभार्थ्यांना काय नियम लावलेला होता त्या नियमाची सगळ्यांची आता शहानिशा करा, सगळ्यांची आता शहानिशा करा.
लाडक्या बहिणींसाठी 3 महत्त्वाच्या अपडेट आहे, ज्यामध्ये 2 खुशखबर आणि एक दुःखद बातमी आहे. सविस्तर आज आपण समजून घेतोय की आठवा हप्ता कोणत्या 10 जिल्ह्यात आज येणार आहे. मार्चच्या हप्त्याची गुड न्यूज देखील आज सांगितली जाईल. पण ज्या महिलांकडे चार चाकी वाहन आहे तर त्यांना आठवा हप्ता त्यांच्यासाठी आता मिळणार नाही. पण त्यांनी नेमकं काय करायचं आहे, एक थोडीशी दुःखद बातमी पण खुशखबर अशी आहे की चारचाकी वाहन जरी तुमच्याकडे असेल तर एका गोष्टीमुळे तुम्ही यातून सुटका मिळू शकता. एक थोडीशी महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट देखील आहे. ज्या महिलांकडे चारचाकी आहे आणि तरीही ज्यांना आठवा हप्ता मिळवायचा आहे त्यांनी हा व्हिडिओ पाहत राहा, कारण की व्हिडिओमध्ये तुम्हाला चारचाकी असूनही हप्ता मिळवण्यासाठी एक महत्त्वाची अपडेट सांगणार आहोत. अतिशय एक काय धक्कादायक बातमी आली. मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये एक निर्णय झाला आणि महिला बाल विकास विभागाचे जे सचिव आहेत तर त्यांनी आदेश दिलेले आहेत की आता अंगणवाडी सेविका प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन त्या ठिकाणी पडताळणी करणार आहेत. आता ज्यांच्या घरात चारचाकी वाहन आहे तर त्यांच्या घरी येऊन आता तपासणी होणार आहेत. परिवहन विभागाकडून ज्या लाडक्या बहिणींच्या घरात चारचाकी आहे यांच्या याद्या ज्या आहेत त्या जिल्हाधिकारी म्हणजेच कलेक्टरांना दिलेल्या आहेत आणि त्यांच्यामार्फत आता अंगणवाडी सेविकांना जे आहेत तर त्यांना आदेश दिले जातील आणि घरोघरी येऊन विचारणा होऊ शकते आणि आता तुमचा लाभ जो आहे बंद होऊ शकतो, अपात्र होऊ शकता. पण आता एक सगळ्यात महत्त्वाची बातमी याच्यात अशी आहे की यातून सरसकट महिला बाद होणार नाही. काही चारचाकी असूनही महिला बाद म्हणजे पात्र असू शकतात किंवा चारचाकी असूनही लाभ घेऊ शकतात. तर त्या कशा पद्धतीने घेऊ शकतात, त्यांची कशी सुटका होणार आहे, यादीमधून नाव बाहेर निघण्यापासून ते कसं वाचू शकता, या संदर्भात देखील अपडेट आता आपण जाणून घेतो. आता लक्षपूर्वक ऐका, ज्या घरामध्ये फोर व्हीलर आहे त्यांच्यासाठी अपडेट आली की आता घरोघरी तपासणी होणार आहे. टू व्हीलर म्हणजे ज्यांच्या घरी टू व्हीलर आहे, दुचाकी आणि चारचाकीच्या बाबतीत एक मोठा अपडेट आहे. आता ज्या घरामध्ये दुचाकी आहे त्यांचा प्रॉब्लेम बिलकुल नाही आहे. दुचाकी ज्यांच्याकडे आहे, मोटारसायकल आहे, स्कूटी आहे, टू व्हीलर आहे, कुठल्याही कंपनीची टू व्हीलर आहे तर त्यांना प्रॉब्लेम होणार आहे, त्यांना हप्ता येणार. पण ज्यांच्या घरात फोर व्हीलर आहे त्यांचा हप्ता आता बंद होऊ शकतो. अंगणवाडी सेविकाद्वारे जे आहे चारचाकीची पडताळणी होणार, घरोघरी जाऊन तपासणी होणार. तुमच्याकडे चारचाकी आहे की नाही कमेंट करा, कारण की अंगणवाडी सेविका तुमच्या घरापुढे आता उभी दिसणार आहे आणि तुम्हाला ना आता विचारणार आहे. पण आता लक्षात घ्या, एक आनंदाची बातमी देखील तुमच्यासाठी आहे, कारण की जर याच्यातून सुटका तुम्हाला करून घ्यायची असणार आहे तर तुम्हाला काय करावं लागणार किंवा कशा पद्धतीने एक तुम्हाला चारचाकी असली तरी लाभ मिळणार आहे, तर याविषयीची माहिती घेऊयात. पण सगळ्यात आधी कमेंट करा, तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे का, तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले, व्यक्त व्हायला शिका, कारण की सरकार आता चारचाकी वाहनांसाठी देखील एक मोठा आनंदाचा निर्णय घेऊ शकतो. तो कोणता, की आता लक्षपूर्वक ऐका, विभक्त लाडक्या बहिणी आहेत, विभक्त लाडक्या बहिणींचा लाभ आता सुरू राहणार आहे. आता विभक्त लाडक्या बहिणी म्हणजे काय, आता पहा, जर चारचाकी वाहन आहे पण महिला जर विभक्त असेल, आता विभक्त म्हणजे काय की उदाहरणार्थ समजा की एखादं घर आहे आणि त्या घरामध्ये सासरा दीर जे आहेत सर्व एकत्र राहतात आणि लाडक्या बहिणीचे पती आणि तिचे मुलं जे आहेत तर ते सर्व एका बाजूला राहतात, म्हणजे कुटुंब एकच आहे पण विभक्त राहत आहे. विभक्त म्हणजे आता उदाहरणार्थ समजा पती आहे, पतीला दोन भाऊ आहेत, तर पूर्ण घर एकत्र न राहता प्रत्येक जे आहे पतीने वेगवेगळा आपला संसार थाटलेला आहे, म्हणजेच ते एकत्र राहत नसतील, विभक्त राहत असतील आणि ती जी गाडी आहे ती त्यांच्या घरात जरी असली तर अशा कंडिशनमध्ये विभक्त कुटुंबाला लाभ मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे चारचाकी असून देखील ही शक्यता आता असणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आहे. पहा, हे तुम्ही काय होतं घाबरून जाता आणि घाबरून गेल्यामुळे काय होतं मोठा प्रॉब्लेम होतो. पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना नेहमी एक थोडीशी दिलासा देणाऱ्या बातम्या आपण नेहमी त्या ठिकाणी देत असतो. तर त्यातीलच एक पुढे अपडेट आपण अशी घेतोय की ज्या बहिणी विभक्त आहेत, आता लक्षपूर्वक ऐका, जर तुमच्या घरी जर विचारणा झाली की तुमच्याकडे फोर व्हीलर आहे का किंवा काय असेल का, पण जर तुम्ही विभक्त राहत असाल, आता बऱ्याचशा केसेसमध्ये असं होतं की उदाहरणार्थ आता एक लक्षात घ्या, एक आपण जर एक उदाहरण घेतलं की साधारणपणे एक असं कुटुंब आहे की मूळ पुरुष आहे, समजा आई वडील आहेत, आई वडिलांचा मुलगा आहे आणि मुलाच्या पती पत्नी आहेत, म्हणजे लाडक्या बहिणींचे सासरे आहेत, लाडक्या बहिणींची सासू आहे आणि त्याच घरात लाडक्या बहिणींचे 2-3 दीर राहत आहेत आणि एकत्र असं कुटुंब आहे, मोठी फॅमिली आहे आणि त्या फॅमिलीमध्ये एक जरी कार असेल, एक जरी चारचाकी असेल, त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो. पण सरकारकडून एक क्लॅरिटी त्या ठिकाणी अशा पद्धतीने येण्याची शक्यता आहे की उदाहरणार्थ ज्या लाडक्या बहिणी विभक्त राहत आहेत, म्हणजे घरातून बाजूला, म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, नोकरी कामानिमित्त जे आहे एक कुटुंब बाहेर कुठेतरी जातं, शहराच्या ठिकाणी राहतं, एखादं कुटुंब गावातच दुसरीकडे राहत असतं, एखादं कुटुंब म्हणजे विभक्त राहत आहेत, म्हणजे त्या घरात राहत नाही, तर अशा बहिणींना कदाचित म्हणजे जास्तीत जास्त चान्सेस असे आहे की कदाचित त्या बहिणींना या गाडीचा म्हणजे फोर व्हीलरचा कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. त्याबरोबर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सरकारकडून एक क्लॅरिटी येणं देखील आता गरजेचं आहे. एक महत्त्वाची गोष्ट आता अशी आहे, आता तुम्ही जितक्या कमेंट कराल तितक्या लवकर यावर सरकार निर्णय घेईल. तर काय निर्णय घेणार आहे लक्षपूर्वक पहा. सरकारने कदाचित आता असं करणं गरजेचं आहे किंवा एक आपण त्या ठिकाणी सजेशन एक किंवा एक आपण अशी आशा करू शकतो की गाडीचं वय किती आहे. बऱ्याचशा माता भगिनी अशा आहेत की आजकाल फोर व्हीलर सगळ्यांकडे आहे. बऱ्याचशा माता भगिनी सेव्हिंग करून त्यांच्या घरामध्ये थोडेसे पैसे साठवून जुन्या गाड्या घेतलेल्या आहेत किंवा फार पूर्वी नव्या गाड्या घेतलेल्या आहेत. तर सरकारने त्या गाड्यांचं व्हॅल्युएशन काढणं आवश्यक आहे. त्या गाडीची व्हॅल्यू किती आहे, किंमत किती आहे, ती किती जुनी आहे, साधारणपणे याचाही विचार करणं आता गरजेचं आहे. कारण काय होतं, बऱ्याचशा माता बहिणी पूर्वीच गाड्या घेतलेल्या आहेत, जुन्या गाड्या घेतलेल्या आहेत, तर त्याचाही थोडासा विचार त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. प्रशासनाकडून त्यावर देखील विचार केला पाहिजे. तर नक्की तुम्ही देखील कमेंट करा की यावर विचार व्हायला पाहिजे का, चारचाकी वाहन जे आहे त्या संदर्भात काय निर्णय व्हायला पाहिजे, कमेंट करा. जितक्या जास्त कमेंट येतील तितकं जास्त यावर निर्णय होऊ शकतो आणि लाडक्या बहिणीला लवकरच आनंदाची बातमी, खुशखबर येऊ शकते. सोबतच आता नेमकं कोणत्या महिलांच्या घरी आशा सेविका येणार, कोणत्या महिलांच्या घरी अंगणवाडी सेविका येणार, कोणत्या महिलांची नक्की तपासणी होणार, याविषयीचे अपडेट आता घेऊयात. आता पहा, राज्य परिवहन विभाग म्हणजे RTO. आता काय झालंय, तुमच्या घरात चारचाकी वाहन आहे की नाही हे कुठून समजणार, तर RTO विभाग असतो बघा, ज्या विभागाकडे किंवा परिवहन विभाग असतो ज्या विभागाकडे तालुक्यातील जेवढ्या काय गाड्या आहेत, मग त्या टू व्हीलर असू, फोर व्हीलर असू, स्कूटी असू किंवा इलेक्ट्रिक व्हेकल असू, तर त्यांच्या नोंद त्यांच्याकडे असते किंवा नंबर प्लेट त्यांच्यामार्फत दिली जाते, लायसन्स त्यांच्यामार्फत दिलं जातं. तर अशा यांची नोंद असते परिवहन विभागाकडे किंवा RTO विभाग तुम्ही बघितला असेल तुमच्या तालुक्याचा. तर आता RTO विभाग जो आहे तर त्याच्याकडून तुमच्या गावातील किंवा शहरातील कोणत्या कोणत्या कुटुंबामध्ये चारचाकी आहे, तर या परिवारांची यादी जी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आली आहे आणि मग त्या ज्या यादीमध्ये ज्या ज्या महिलांचं नाव आलंय किंवा या यादीमध्ये ज्या ज्या कुटुंबांचं नाव आलंय तर त्या कुटुंबांच्या घरी त्या ठिकाणी ही फक्त पडताळणी, म्हणजे सरसकट ही काय पडताळणी होण्याची शक्यता आम्हाला तरी कमी वाटते. पण तुम्ही काय करायचं आहे की जर तुम्ही विभक्त असेल कदाचित, म्हणजे यामध्ये एक थोडीशी गुड न्यूज आहे आपल्याला लवकरात लवकर पाहायला मिळू शकते की विभक्त कुटुंब आहे, म्हणजे जसं आधी उदाहरणात सांगितल्याप्रमाणे नोकरीनिमित्त, कामानिमित्त तुम्ही बाहेर राहत आहेत, एकत्र राहत नाही, तर अशा केसमध्ये कदाचित त्या बहिणीला दिलासा मिळू शकतो, अशी आपण त्या ठिकाणी एक आशा व्यक्त करूया. लवकरच 8वा हप्ता आणि 9वा हप्ता तुमच्या खात्यात देखील पाहायला मिळू शकतो. पण त्याआधी तुम्हाला आधीचे किती हप्ते जमा झाले, कोणत्या बँकेचं तुमचं खातं आहे, कमेंट करा. जास्तीत जास्त कमेंट करा, सरकारला त्यामुळे त्या ठिकाणी लक्षात येईल की माता भगिनीला गरज आहे, 8वा हप्ता आम्हाला पाहिजे आहे. जास्तीत जास्त कमेंट करा, प्रशासनाला देखील कळेल की लाडक्या बहिणी आता एक खूप आतुरतेनं त्या ठिकाणी वाट पाहत. तर अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.